त्यांचं आयुष्य आनंदमय आणि कर्तृत्वाने याही पेक्षा मोठ व्हावं उजळून निघावं अशा प्रकारच्या सदिच्छा देतो आज त्यांना मानाचा फेटा बांधलेला आहे आणि हा मानाचा फेटा असाच त्यांच्या असलेल्या मस्तकावर कायम राहावं अशा प्रकारची सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो काही लोक आपल्या कार्याने आपल्या कर्तृत्वाने मोठे होत असतात काही लोक फक्त आपला नोकरी हा पेशा समजून काम करत असतात सुभाषराव जाधव या महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षक असतील राजकारण आणि शिक्षक याच संमिश्र मिश्रण कुठं असेल ते सुभाष जात नाही तर आम्ही शिक्षक मंडळी आपलं काम बरो आणि आपण बरोबर एवढच बघतात फार राजकारणाच्या भानगडीत पडत नाही आणि परिणामाचा विचार न करता जो तत्वाशी निगडीत राहतो तो परिणामाचा सुद्धा विचार करत नसतो मी बघितलेले जाधव साहेब बघितले अशी म्हणाले कृष्णेच्या या तिलाकडो कृष्णेच्या त्या तिलाकडे मी फक्त निवृत्त झालो जाधव साहेब महाराष्ट्रातली एवढी एकमेव केस असेल की सदतीस वर्ष कोरेगाव आणि सातारा सोडून कुठं गेलीच नाही म्हणजे राजकारणाचा किती पाठिंबा असेल त्याचा जिवंत उदाहरण कोण असेल तर सुभाष जाधव आहे मी त्यांना विचारलं मध्ये मी जेव्हा कोरेगाव मध्ये जायचो तर तिथे भेटायचे अंगापूरला असलो की अंगापूरला यायचे मी म्हणून कुठे राहता हलो कोरेगावला राहतो मी त्यांना विचारलं कोरेगावला कसे करा आता अंगापूरला इतका जवळ असल्यावर जाऊन येऊ करू शकतो होम मिनिस्टरचा ऐकावं लागत <laughs> आपल्या सौभाग्यवतींना फार त्रास होऊ नये बघणारा काळजी करा नवरा कोणा सगळं तुम्ही कारण श्रीमान भाऊ आहेत बहिणीची काळजी त्यांना फार आहे त्यांनी सांगितलं जाधव साहेब तिकडे यायचं आणि राहायचं आणि शाळा बघायची आणि त्यामुळे दोघही शिक्षक आणि दोन्ही मुली त्यांनी कर्तृत्वाने त्या ठिकाणी मोठ्या केल्या म्हणताच पवार साहेबांचा आदर्श त्यांनी घेतला दोन्ही मुलीवर आपण समाधान मानले आणि दोन्ही मुली इतक्या शिकल्या एक इंटरव्ह्यू दिले आणि एक सी झालं त्यामुळे मुली किती कर्तृत्व नसतात याचा निश्चितपणाने प्रयत्न त्यांच्या कन्येने दिला संस्कार असावे लागतात आणि हे संस्कार ज्या वेळेला त्या ठिकाणी दिले जातात त्यावरच घर आणि भविष्य भरवत असत माझ्या घरातलीच विद्यार्थी जर सक्षम असेल तर मी बाहेरच्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचे शिकू शकतो हा आत्मविश्वास हा घरातूनच उभा राहायला लागतो आणि मी पहिल्या वेळा बघितलं मी अनेक निवृत्त शिक्षकांच्या कार्यक्रमाला जातो पण त्या कार्यक्रमाला त्या गावचे पुढारी जी। आणि जेवण असल्यानंतर करते पण तुमच्या कार्यक्रमाला विद्यार्थी मी पाहिले एवढं प्रेम असणारा शिक्षक कुठला असेल तर सुभाष जाधव आहे आणि जीए कटापूर निगडी भरतगाववाडी अंगापूर या शाळेमध्ये आपण दिलेल्या शिक्षणाचं योगदान ज्याचा उल्लेख आमच्या इथल्या कंदीने केला निगडीमध्ये अजितदादा आले आणि त्यांनी त्या गाव शाळेचं कौतुक केलं बारामतीचा आम्ही आदर्श घेतो पण बारामतीकरांनी काटेवाडीतून पाठवून निगडीचा आदर्श घ्यायला लावला हे सुद्धा काही योग्य झालेलं आहे असं मला वाटतं आणि मला वाटतं ते करण्याचं काम आपल्या माध्यमातून झालं आपण नुसतं शिक्षण देत नव्हता गणित विज्ञान ते शिक्षणापुरतं मर्यादित न ठेवता आपण वेगवेगळ्या प्रकारे या असलेल्या शिक्षकांच्या माध्यमातून त्या शाळेचा दर्जा वाढवणं शाळेच्या असलेल्या योगदानामध्ये भाग घेणं आणि विशेषतः क्रीडा साहित्य कला या क्षेत्रामध्ये सुद्धा झोपून देऊन देण्याचं काम करणं याचं काम तुम्ही केलं त्याबद्दल मनापासून या ठिकाणी तुमचा धन्यवाद वाट आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपण याही पेक्षा मोठवा आज ज्या ज्या गावामध्ये तुम्ही सेवा केली त्या त्या लोकांनी तुम्हाला मानपत्र दिलेलं आहे हे मानपत्र जपून ठेवा तर ही तुमची असलेल्या कामाची पोचपावती आहे तुमचा सन्मान आहे बरेच मोठे पुरस्कार तुम्हाला मिळाले ज्या गावातून झालेला पुरस्कार असतो तो, तो सन्मानाचा असतो आणि त्या गावाने केलेल्या पुरस्कारातून तुम्ही केलेल्या कामाची पोचपावती असं मी समजतो आणि ताईंना आणि त्यांच्या मुलींना मनापासून अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो घरचं वातावरण चांगलं असल्यानंतरच माणूस त्यामुळे तुम्ही दिलेले त्यांना साथ एवढी भंकम होती त्यामुळे आमचा माणूस या असलेल्या पुरस्काराला आणि सत्काराला पात्र झालेला आहे याही पेक्षा सत्कार करण्याचा योग परत परत आपल्याला यावा एवढी सदिच्छा देऊ लदा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुलक मैदान तो आदरणीय आमदार शिक्षकांचे शिंदे त्याचबरोबर माझ्या नोकरीच्या कालापासून आजपर्यंत ज्यांचा पाठिंबा मला कायमस्वरूपी असतो ते सातारा जिल्हा परिषदेच्या शिक्षण आणि अर्थ समितीचे सभापती सतीशांना आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत जाधव ते, ते बाळासाहेब साळुंके ज्यांचा मी गणित विषयाचा वसा घेतला ते पोपटराव कंसे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर सुरुवात कुठं करावी आणि शेवट कुठं करावा असा आज या ठिकाणी समोर बसलेला समुदाय व्यासपीठावरची मानदे आळी आणि माझ्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्वजण नोकरीची सुरुवात सर्वांनी सांगितली कुठं झाली कशी झाली पण कायम संघर्षाची भूमिका माझ्या पाठीशी राहत होती मी संघर्षाच्या भूमिकेत काम करत होतो पण ज्या ज्या वेळेला मला अडचण येत होता त्या त्या वेळेला मी त्या संघर्षाच्या मानकोटीवर पाठवून पुढं जाण्याचं काम केलं आणि त्याच फलित म्हणून प्रत्येक ठिकाणी मला यश ये येत मिळालं मी जे हे माझं भाग्य साहेब मी कृष्णा नदीच्या अलीकडच्या काठावर नोकरीला लागलो आणि कृष्णा नदीच्या अलीकडच्या तीरावर मी सेवानिवृत्त होतोय माझं फार मोठं भाग्य आहे मी ज्यांच्या माझ्यासमोर बसलेले माझे विद्यार्थी असतील माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी असतील शिक्षक संघामध्ये काम करणारे माझे शिक्षक संघाचे शिलेदार असतील अगदी सर्वांच्या बरोबर मी गेली सदतीस वर्ष काम करतोय प्रत्येक शाळेचा आलेख प्रत्येक वेळेला उंचावत गेला की जे हे शाळा असेल भरतगाववाडी शाळा असेल अंगापूर शाळा कितीतरी आठवणी कायमस्वरूपी माझ्या पाठीशी राहत गेल्या अंगापूर सारख्या ज्या गावामध्ये काम करायचं होतं ते भाग्य म्हणजे पंचवीस पंचवीस वर्ष नोकरी बाहेर करायची आणि साहेबांच्या सारख्यांचा जर सतीसांनाच्या सारख्यांचा जर आशीर्वाद असला तर अंगापूर नंबर शाळे एकला संधी मिळायची पण अशा काळामध्ये मला संधी मिळाली आणि त्या संधीचं कायमस्वरूपी या ठिकाणी सोनं करण्याचं मी काम केलं आणि खऱ्या अर्थानं दोन तप सातारा तालुक्यामध्ये पूर्ण केली आणि पुढच्या तपाला ज्या वेळेला सुरुवात झाली ते काम म्हणजे निगडी शाळेमध्ये इथं साक्षीदार आहेत स्टेजवर बसलेले माजी सरपंच नारायण भाऊ खऱ्या अर्थानं भाऊंचा दरारा शिक्षक उशिरा आला किंवा शिक्षकाने काम नाही केलं तर शाळेला कुलूप लावण्याचं धाडस बाशामध्येच होतं पण रुपे सरांच्या माध्यमातून म्हणजे त्यावेळेला असणाऱ्या पाच पांडवाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यामध्ये किंवा मी सांगेन महाराष्ट्रामध्ये एक अशी शाळा घडवली आम्ही की ज्या शाळेचा नावलौकिक महाराष्ट्र राज्याचे आताचे उपमुख्यमंत्री असतील त्यावेळेचे उपमुख्यमंत्री होते की त्या आदरणीय आजी दादांनी साहेबांच्या त्यावेळेच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी काटेवाडीची टीम सुद्धा शाळा कशी असावी हे बघण्यासाठी निगडीला पाठवले होती म्हणजे हे आमच्या कामाचं एक प्रतीक होतं खरा मला आनंद वाटतो तो, तो माझ्या सो मधला म्हणजे सलग चार वर्ष सातारा जिल्हा क्रीडा पेडामधला संघाचा सलग चार वर्षाचा इतिहास आजपर्यंत कुठल्याच शाळेनं केला नाही तो इतिहास या ठिकाणी निगडी शाळेमध्ये करण्याचा योग आला आणि ते माझं मी भाग्य समजतो आणि प्रशासकीय बदलीनं मी अठरा साली कटापूर या शाळेत आलो माझ्या समोर बसणाऱ्या जे माझे पालक आहेत त्या पालकांना मी नेहमी माझ्या मुली मानतो त्यांचा विश्वास माझ्यावर इतका होता की ज्या वेळेला मी त्या शाळेत आलो होतो त्यावेळेस शाळेचा पट होता सत्तावीस अशोक उभी तो माझ्या साक्षीला आहेत आणि अशा शाळेमध्ये माझ्या मित्रांनी मला संध्याकाळी फोन केला यार कशाला तू शाळा घेतलीस पण शाळेनं राखेतून जसा फिनिक्स पक्षी भरारी घेतो अशी कधी शाळेनं भरारी घेतली आणि आज कोरेगाव तालुक्याच्या पटलावर एक कटापूरचं नाव आदरानं प्रशासनातले अधिकारी असतील पदाधिकारी असतील ते आवर्जून घेत असतात आणि हा हा म्हणता पंधरा लाखाचा शैक्षणिक उठावातून शाळेचं रुपड अशा पद्धतीनं बदललं की मी माझ्या आयुष्यामध्ये मी केलेल्या कामामध्ये ज्या समोर समु समुदाय आहे यातून कृतज्ञ झाल्यासारखं वाटतं पुनशे एकदा आपण सर्वांनी मला पाठबळ दिलं मंचकावर असणार आणि सर्वांनी वेळोवेळी मला सहकार्य केलं अनेक संकट जवळ आली पण त्या संकटाला कधी न घाबरता मी कधीच बॉटमला काम केलं न करणारा शिक्षक मला नेहमी माझी शाळा टॉपला असली पाहिजे मी नेहमी टॉपला असलो पाहिजे हे काम करण्याचं जे मला पाहुलं ते अनेकांच्या मार्गदर्शनातून पाहलं त्यामध्ये आमचे आम बाळासाहेब साळुंके असतील ज्ञानदेव बापू सरगर असतील पोपटराव कनसे असतील अशा दिग्गज नेत्यांच्या मार्गदर्शकांना खाली मी घडलो आणि खरा मला पाठिंबा लाभला ते माझे मामा हनुमंतराव गणपती कंशे अण्णा यांचं पाठबळ कायम माझ्या पाठीशी राहिलं मला ज्यांनी डी एड लावलं आणि माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला इथं उपस्थित आहेत ते जयसिंगराव कंसे असतील माझे प्राचार्य असतील माझे आता पहिलीचे गुरुजी यादव गुरुजी असतील या सर्वांना मी या ठिकाणी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आपल्या ऋणात राहण्याचं काम करेन एवढं बोलून थांबतो जय हिंद जय